नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील 3 सर्वात श्रीमंत मंदिरांबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट, शिर्डी. शिर्डीचं हे प्रसिद्ध मंदिर साई भक्तांसाठी श्रद्धेचं प्रतीक आहे. दरवर्षी लाखो भाविक इथे भेट देतात. संस्थानाकडे कोट्यावधी रुपयांचे सोने, चांदी, रोख रक्कम आणि स्थावर मालमत्ता आहे. ट्रस्टचे वार्षिक उत्पन्न सुमारे 300 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 2, सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. गणपती बाप्पाचं हे मंदिर मुंबईतील सर्वात लोकप्रिय आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. रोज हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. मंदिराकडे कोट्यावधी रुपयांची देणगी, सोनं आणि रोख रक्कम आहे. सिद्धिविनायक ट्रस्टचे वार्षिक उत्पन्न शेकडो कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 3, तुकाराम महाराज मंदिर, देहू. जरी हे मंदिर आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रसिद्ध असलं तरी अलीकडच्या काळात भाविकांच्या वाढत्या संख्येमुळे आणि अनेक दानशूर भक्तांच्या देणग्यांमुळे हे मंदिर आर्थिकदृष्ट्या खूप बळकट झालं आहे. मंदिरात मिळणाऱ्या देणग्या आणि मालमत्तेमुळे ते श्रीमंत मंदिरांच्या यादीत स्थान मिळवत आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील 3 सर्वात श्रीमंत मंदिरांची माहिती.